चुकीचं वागल्यानंतर, रागराग केल्यानंतर. तर तिला वाटलं की बापा, हा रोग आपल्याला जडलाय आणि हा रोग आपला बरा झाला पाहिजे. तर एकदा तिच्या गावामध्ये एक गुरुजी आले, आचार्य आले आणि त्यांची ख्याती पसरलेली होती. मग या महिलेला वाटलं की बा, आपण त्या गुरुजीकडे जाऊ आणि काहीतरी औषध आहे का ते पाहू आणि ते औषध घेऊन आपला जो रागीट स्वभाव आहे, द्वेष करण्याचा स्वभाव आहे, मत्सर करण्याचा स्वभाव आहे, ईर्ष्या करण्याचा स्वभाव आहे, तो आपला जरा शांत करू, समजूतदारपणाचं औषध घेऊ काहीतरी. कारण डॉक्टरकडे जाऊन औषध घेता का नाही तुम्ही आजारी पडल्यावर? तसं त्या महिलेला वाटलं की आपले गुरुजी आपल्याला काहीतरी औषध देतील. तर ही गेली त्या गुरुजीकडे आणि कैफियत मांडली त्यांच्या समोर की बघा महाराज, माझा स्वभाव फारच रागीट आहे, मला काही सहन होत नाही, मला कोणीच सहन होत नाही, माझं कोणाशीच पटत नाही आणि मला कोणी समजून घेत नाही. आता आपलं कोणाशी पटतच नसेल तर समजून घेईलच कोण? कसं घेईल का? भगवंतानं सांगितलं की आपण जर चांगले तर जग चांगलं आहे. आपण जर दुसऱ्याचा आदर करतो तर जग आपला आदर करेल. आपण जर सगळ्यांवर प्रेम करू तर आपल्यावर लोक प्रेम करतील. आपण जर सर्वांना समजून घेऊ तर लोक आपल्याला समजून घेतील. पण नाही, सगळ्या जगानं मलाच समजून घ्यावं फक्त, ही जर प्रवृत्ती असेल, हा जर स्वभाव असेल तर तो योग्य की अयोग्य? सांगा बरं, योग्य की अयोग्य? अयोग्यच आहे. तुम्ही शांत बसल्या काय आणि योग्य म्हटल्या काय आणि अयोग्य म्हटल्या काय, जे आहे ते आहे. आणि मग त्या बाईनं सांगितलं महाराजाला, तर महाराज म्हणाले ठीक आहे. महाराजानं ओळखली तिची चर्या आणि महाराजानं काय केलं, एका बॉटलमध्ये काहीतरी ओतलं आणि बॉटल तिच्याकडे दिली आणि तिला सांगितलं की बघ, जेव्हा कधी तुला राग येईल आणि रागामुळे जेव्हा कधी तू फडफड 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 करशील, फडफड समजतं ना, फन फन फडफड, दिवा कसा असा फडफड फडफड करतो विजताना, तसे काही काही लोक बघा fun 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 फडफड फडफड करतात बघा. काही झालं की फन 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 करते, काही झालं की फडफड फडफड करते, तोंडातल्या तोंडात तरी बोलते, मनालाच बोलते, किचन मध्ये जाऊन बोलते, हॉलमध्ये जाऊन बोलते, बेडरूम मध्ये जाऊन बोलते, बाहेर बसलेल्या बायांकडे जाऊन बोलते, यांच्याकडे बोलते, त्यांच्याकडे बोलते, काय सांगू बापून, काय सांगू दादा, असंच झालं तसंच झालं, विचारतच नाही, बोलतच नाही, सांगतच नाही, म्हणतच नाही, पाहतच नाही, सेवाच करत नाही, काय नाही नाही नाहीच. तर मग त्या बाईला दिलं औषध एका बॉटलमध्ये. बाई खुश झाली, पण बाईला सांगितलं बघ की तुला जेव्हा राग येईल आणि जेव्हा तू बडबड करशील, म्हणजे शिव्या देण्यासाठी, पुटपुट करण्यासाठी आणि बडबड करण्यासाठी जेव्हा कधी तुझं तोंड उघडेल तेव्हा ही बॉटल तोंडाला लावायची.
ही बॉटल तोंडाला लावली की बरोबर तुझा राग कमी होईल. आता तिला वाटलं, बापा महाराज एवढा मोठा आहे, गुरुजी एवढे मोठे आहेत, खरंच औषध दिले. आणि ती बॉटल घेऊन गेली घरी. आणि मग ते बॉटल 8 दिवसासाठी होती. आता तुम्हाला औषधाची बॉटल देते ना कधी 3 दिवस, 4 दिवस, 8 दिवस, काही औषधाच्या बॉटल गोळ्या वगैरे असतात बघा, काही दिवसासाठी देतात ना. तसंच हिला 8 दिवसासाठी ती बॉटल भरून दिली होती. आणि हिला सांगितलं होतं की जेव्हा तुला वाटतं की आता शिव्या दिल्या पाहिजे, म्हणजे राग आल्यावर, जेव्हा तुला वाटतं की वचकन धावलं पाहिजे, तेव्हा लगेच ही बॉटल तोंडाला लावायची. आणि हिने तसंच केलं. 8 दिवसापर्यंत ती बॉटल हिला पुरली, म्हणजे ती गेली तिला 8 दिवसापर्यंत. आणि तोपर्यंत हिनं कोणाला शिव्या दिल्या नाही, हिनं पुटपुट केलं नाही, हिनं रागराग केला नाही, चिडचिडेपणा केला नाही. 8 दिवस झाले की ती बॉटल संपली, तिच्यातलं औषध, आणि पुन्हा जैसे थे. बापा मोड तर एवढ्या वर्षाचा मोड निर्माण करून ठेवला आपणच, आणि ते का लगेच संपते का? लोकांचा स्वभाव त्या सुंभासारखा असतो. सुंभ आपल्याकडे म्हण आहे, सुंभ जळालं तरी त्याचा पीळ कायम राहते. म्हणून काही काही लोक शेवटाला जाईपर्यंत त्या एकाच मोडमध्ये, शेवटाला जाईल म्हणतात, मग मी बोलणार नाही, 7 जन्मापर्यंत मी बोलणार नाही म्हणतात. मी बोलू का म्हणतात, मलाच बोलत नाही, मलाच विचारत नाही तर मी विचारू का, मलाच कपडे घेत नाही तर मी कपडे घेऊ का म्हणतात. लग्नामध्ये तर बापा ते सट्टा बट्टा काय जे असते तिथं ठाण मांडून अस, जसं काय सोनं ठेवलंय त्याच्या, तोंड पाहू पाहू, तोंड पाहू पाहू. म्हणजे किती द्वेष, किती ईर्ष्या करून करायचं, पण तोंड पाहू पाहू करायचं, ही प्रवृत्ती असते. तर मग ते औषध संपलं, ही 8 दिवसाला पुन्हा गेली त्या गुरुजीकडे आपल्या, आणि त्यांना म्हणे, महाराज तुम्ही जे औषध दिलं होतं ते लय भारी होतं, लगेच गुण आला म्हणे मला, बिलकुल 8 दिवस मी कोणावर चिडले नाही, कोणावर रागावले नाही, कोणाला भांडले नाही, पुटपुट केलं नाही, बडबड केली नाही, काहीच नाही, हे औषध फारच चांगलं होतं, अजून द्या म्हणे मला. तर ते महाराज म्हणे, बाई तुला एक खरी गोष्ट सांगू का? ते म्हणे, सांगा म्हणे खरी गोष्ट काय? ह्या तुझ्या आजारावर बडबड करण्याच्या, शिव्या देण्याच्या, रागराग करण्याच्या, पुटपुट करण्याच्या आजारावर औषध म्हणून मी तुला जे दिलं होतं की नाही ह्या बॉटलमध्ये, तर ते औषध बिवषध नव्हतं म्हणे काही, याच्यात पाणी भरून दिलं होतं म्हणे. कारण हे जे आहे की नाही, हे दोन कामासाठी वापरले जाते. एक तर जिवंत राहायचे म्हणून जेवण करण्यासाठी, आणि दुसरी गोष्ट आपल्या सहवासात आपल्या घरचे बाहेरचे जे कोणी लोक असतील त्यांच्याशी प्रेमानं बोलण्यासाठी.
दोनच कामासाठी दिलं, पण भलत्याच कामासाठी जर वापरलं तर घरचे लोक लांब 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 जातात मग आपल्यापासून. मग बहीण आहे बरोबर नाही, बायको बरोबर नाही, नवरा बरोबर नाही, भाऊ बरोबर नाही, पोरगा बरोबर नाही, सून बरोबर नाही, लेक बरोबर नाही, कोणी जगत बरोबर नाही. आता असं असते काय बरं? खरंच सांगा तुम्ही, मनाला विचारू की कोणीच बरोबर नाही ना आपणच बरोबर आहे. आपल्याला वाटते तसं, पण हकीकत मध्ये ते सत्य असते का? तर त्या बाईला सांगितलं की बघ, हे औषध म्हणून तुला जे दिलं होतं ते पाणी होतं, आणि तुला राग आल्यावर तू जे चिडचिडेपणा करत होती, बडबड करत होती, शिवी देत होती ना, तर त्याचा उपाय कौशल्य म्हणून ही बॉटल तुझ्या तोंडाला लावायला सांगितली. कारण जर कधी राग आला आपल्याला, जर आपलं हे तोंड बंद ठेवलं की राग प्रकट होतच नाही. आणि बऱ्याच गोष्टी ज्या घडतात त्या इथून गोळ्या सुटल्यामुळेच घडतात. असं कुठं बोलणं असते का म्हणतात लोक, म्हणतात शिव्या दिल्या म्हणतात, टाकून बोलले म्हणतात, अपमानित करून बोलले म्हणतात, बडबडच केली म्हणतात, पुटपुट पुटपुटच केलं म्हणतात, काय काय बघा तुम्ही एकमेकांबद्दल असंच तर सांगतात लोक सांगताना, नाही का? ज्याला त्याला ज्याला त्याला निंदाच करता म्हणतात, ज्याला त्याला ज्याला त्याला वाईटच सांगतात, दुःखच सांगतात, आपलंच दुःख आपलंच दुःख. आणि म्हणून ही एकमेकांची निंदा, एकमेकांची घृणा, एकमेकांचा द्वेष, एकमेकांचा राग हा जो तोंडावाटे आपण काढतो, बाहेर प्रकट करतो, तर भगवंतानं सांगितलंय की हे तोंड जरी आपल्याला दिलं तर मौन बाळगलं पाहिजे. भांडण जर वाढवायचं नाही आहे, तंटा जर वाढवायचा नसेल, द्वेष जर वाढवायचा नसेल, तर ह्याला जरा कुलूप लाव.